विद्युत पुरवठा तात्काळ सुरळीत करण्यासाठी शिवसंग्रामच्या वतीने महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांची आज उपस्थिती होती. खांडेपारगाव परिसरामध्ये शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्याने वैतागलेल्या शेतकरी, नागरिक, महिला, विद्यार्थी यांच्या वतीने महावितरणच्या विरोधात मोर्चा काढला होता. तसंच जाहीर निदर्शने करत शिवसंग्राम शेतकरी जिल्हाध्यक्ष राजेंद्र आमटे यांच्या पुढाकाराने बीड येथील महावितरण अधीक्षक अभियंता, उपविभागीय महावितरण कार्यालय, जालना रोड, बीड या ठिकाणी आज गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता ठिय्या आंदोलन केले. यावेळी महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे शेतकऱ्यांच्या पिकांची राखरांगोळी होत आहे. तसेच विहिरीत पाणी असतानाही महावितरण कंपनीमुळे डोळ्यात देखत पीक करपून चालले आहेत. 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षा जवळ आल्या असून या महिन्यात आहेत. मात्र विद्यार्थ्यांना अभ्यास करता येत नाही. माणसाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न, जनावरांना टँकरने पाणी विकत घ्यावे लागत आहे. हा सर्व दुर्दैवी प्रकार महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे होत आहे. यामुळे खांडेपारगाव परिसरातील खांडेपारगाव, अंथरवन पिंपरी, नागापूर खुर्द, उमरत खालसा, नागापूर बुद्रुक, उमरी, अंथरवन पिंपरी तांडा येथील 7 गावातील शेतकऱ्यांच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला होता व जाहीर निदर्शने आंदोलने करून अधीक्षक अभियंता, विभागीय कार्यालय, जालना रोड, बीड येथे निवेदन देण्यात आले. तसेच शेतकऱ्यांना तात्काळ विद्युत पुरवठा सुरळीत करा, शासन नियमानुसार शेतकऱ्यांना दिवसाची लाईट द्या, 7 गावांसाठी मंजूर 5 MVP transformer तात्काळ बसवा, नवीन सबस्टेशन मंजूर करा, इंजिनियर भागानगरे यांची तात्काळ बदली करा, विद्युत पुरवठा सुरळीत होईपर्यंत पूर्वीप्रमाणे MIDCमधून विद्युत पुरवठा करा, या मागण्यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला पुरुषांसह अनेक शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
कशी कशी जाळायची त्यांनी? कापूस चालला 7,000, त्याची लेवल व्हाय ना हो. लेवल व्हाय ना देवा शपथ. वावर विकावं लागायला एक एक एकर दरवर्षी. आणि लाईटीची अशी कापूस उपटीलाय, गहू पेरलाय, ज्वारी पेरली, आता तोंडाला घास आलाय आणि त्याला पाणी नाही. काय करायचं? आणि नुसतंच आमचं निवेदन घेते, हो दिलं तुम्हाला, करतो तुमचं काम. ठीक आहे.
महावितरण विरोधात शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित सर्व शेतकरी बांधव, ज्या खांडेपारगाव आणि सात गावांचा प्रश्न घेऊन उन्हातान्हात
अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? राईट चोरणाऱ्या एमएसईबीचं करायचं काय? राईट राईट चोरणाऱ्या एमएसईबीचं करायचं काय?